स्वागत आहे. आज बेडगमध्ये KA 23 B 3198 ही डमडम पिकअप गाडी मिरजेतून जनावरांची हाडं मांस भरून या मार्गे कर्नाटकात जाणार होती. ही गाडी दिलीप शेगणे हे बेडग येथील सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि गोवंश शाबूत ठेवण्यासाठी ते नेहमी झटत असतात. त्यांच्यावर त्यांच्या सहकार्यांनी ही गाडी अडवली आणि वस्तुस्थिती पाहिली तर वस्तुस्थितीमध्ये असं दिसलं की याच्यामध्ये गोवंश आहे. आज आपल्याबरोबर बेडगचे पशुवैद्यकीय अधिकारी नेताजी सगर आहेत. आपण त्यांनाच विचारतो की नेमका याच्यामध्ये गोवंश आहे का? साहेब, याच्यामध्ये गोवंश आढळतो का तुम्हाला?
हो, असण्याची शक्यता आहे सर आपल्याला.
असण्याची शक्यता आहे?
हो, असण्याची शक्यता आहे.
बरं, म्हणजे काय प्रोसेस असते?
प्रोसेस सर, आपल्याला काय करावं लागेल, ते फॉरेन्सिक लॅबला ते अवशेष कलेक्ट करावं लागतील आणि तिथं फॉरेन्सिक लॅबला तपासणी केल्यानंतर पुढील कारवाई ती ऑफिसमार्फत केली जाईल.
केली जाईल. म्हणजे फॉरेन्सिक लॅबला याचे तुकडे किंवा हाडं ही पाठवली जातील जनावरांची.
हो, 100%. अवशेष पाठवले. पाठवली जातील. हो सर.
मांस पाठवलं जाईल.
हो सर.
आणि त्याच्याद्वारे याची पूर्ण आपल्याला माहिती लागेल.
तपासणी करून, हां.
मात्र याच्या संदर्भात कडक कायदा होऊन याच्यामध्ये FIR नोंद व्हावी अशी दिलीप शेगणे यांची मागणी आहे. आणि आता पोलीस आलेले आहेत, पोलिसांनी पंचनामा आता केलेला आहे.
आज ही गाडी मिरजवरून येत होती. मिरजवरून येत असताना या गाडीमध्ये वास आल्यावर गाडी आम्ही थांबवली बेडगमध्ये. ड्रायव्हरला विचारलं गाडीत काय असताना त्यांना उर्मटपणे त्याचं उत्तर आलं. उर्मटपणे उत्तर आलं. आम्ही मित्रांनो गाडी थांबवून गाडी चेक केली असताना गाडीमध्ये गोवंश आढळलेला आहे. गोवंश आढळला असताना आम्ही 112ला फोन करून आम्ही कायदेशीर कारवाई करण्यासाठी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन व 112ला कॉल करून गाडीवरून काही कायदेशीर कारवाई केली.
म्हणजे याच्यामध्ये फक्त गोवंश आहे का आणखीन काही हाड आहेत आणि त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे असं?
त्यांनी स्वतः सांगितले की गोवंश आणि इतर मोठे जनावरांची हाडं त्यांनी स्वतः सांगितले. आम्ही व्हिडिओ बनवून घेतलेला आहे. त्यांनी स्वतः सांगितले गोवंश आहे आणि त्या गोवंशामधून त्यांनी साखर, तेल आणि कोलगेट बनवायसाठी त्यांनी कुडचीला नेतो आणि त्यांच्याकडे लायसन आहे असं त्यांनी म्हणतात की गोवंश कट करायचं. त्यांच्या लायसन आहे त्यांनी त्यांच्या कोणत्या प्रकारचं लायसन, गोवंश कट करायला लायसन त्यांना कोण दिलेलं आहे त्याची बी चौकशी व्हावी.
व्हावी. बरं. याच्या अगोदर असा काही संशय?
कोणत्याही प्रकारच्या गोवंशाला गोवंश बंदी आहे कट करायला. कोणत्याही प्रकारचं गोवंश त्याला पूर्णपणे बंदी घातली सरकारने. त्यामुळे त्यांच्याकडे कोणते त्यांचे लायसन त्यांनी आहे म्हणतात. त्यांनी लायसन आहे म्हणून आम्हाला त्यांनी वारेवरची भाषा करत होते. त्यांनी कोणत्या प्रकारचं लायसन आहे त्यांनी पोलीस पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांची चौकशी कसून चौकशी करावी. गाडीची कागदपत्र, गाडीच्या ड्रायव्हरचं लायसन, गाडीचं परमिट पूर्णपणे त्यांनी चेक करून मग याची पुढील कारवाई त्यांनी करावी.
बरोबर आहे. पण याच्या अगोदर असे काही वाहतूक आढळली काय तुम्हाला याच्यात?
त्यावेळी अगोदर आम्ही भरपूर वेळा वाहतूक आढळले. आम्ही मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये त्याची गाड्या पण आम्हाला जो ह्याच्या आधी दोन वेळा झालं तेव्हा पोलिसांनी बऱ्यापैकी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. पण गाडी कट केलेली माणूस आम्हाला पहिल्यांदा भेटलं आहे. त्यामुळे ह्याच्यावर आता कितपत कारवाई होते बघावं लागेल.